बाजार समितीचे संचालक अशोक राक्षे यांचा आर्थिक दुर्बल घटकातील जो दाखला आहे प्रमाणपत्र ते दोन दिवसापूर्वी रद्द ठरवलं होतं तहसीलदारांनी मात्र त्याच्यावरती मुंबई उच्च न्यायालयानं तात्पुरती स्थगिती घेतलेली आहे त्याबद्दल ते काय तुम्ही म्हणाल हे स्थगिती तात्पुरती आहे त्याच्याविरुद्ध आम्ही हायकोर्टामध्ये एफ आय आर होणार आहोत एफ आय आर झाल्यानंतर कोर्टाच्या समोर सगळी वस्तुस्थिती दाखवली जाईल याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी आहेत त्यांचे बँकेचे व्यवहार कमीत कमी सत्त्याऐंशी लाख रुपये त्यांच्या बँकेमध्ये आहे सत्त्याऐंशी लाख रुपये बँकेमध्ये असणारा माणूस काही गरीब असू शकत नाही त्यांनी प्रतिज्ञापत्र लिहून दिलं आहे की याच्यामध्ये जे काही मला सजा होईल किंवा आणखीन काय होईल ते मी भोगायला तयार आहे त्यांनी ते तयारीला लागावं आम्ही त्याच्या पद्धतीने जे जे कायदेशीर मार्ग आहेत ते सगळे अवलंबणार आहोत जे खोटं आहे ते खोटं आहे आता तहसीलदारांच्याकडे गेल्यानंतर जो काही हाय एक ड्रामा झाला त्याबद्दल खऱ्या अर्थानं तहसीलदारांनी ज्या पद्धतीने फिर्याद द्यायला पाहिजे होती ज्या पद्धतीने पोलिसांनी ती घ्यायला पाहिजे होती आणि ह्या सगळ्या गोष्टी कोर्टाच्या जा निदर्शनाला जायला हव्या होत्या जर सरकारी कामामध्ये अडथळा आणला असेल एखादा माणूस रिव्हॉल्वर घेऊन जर तहसीलदारांच्याकडे असेल भले ते कायदेशीर असू द्या कुठलेही कायदेशीर वेपन स सरकारी कार्यालयामध्ये नेता येत नाही याचा अर्थ सगळ्या अर्थाने तहसीलदाराचा दबाव आणला आणि त्यामुळे तहसीलदार कदाचित त्या दबावाला बळी पडलेत की काय माहीत नाही त्यामुळे कदाचित निकालामध्ये काही चूक राहिली असेल फिर्यादेमध्ये काही चूक राहिली असेल तर त्या सगळ्या गोष्टी आम्ही न्यायालयाच्या समोर आणणार हो। आहोत आणि न्यायालयात त्याच्यात जो निर्णय देईल तो आम्हाला मान्य राहील रद्द झालेला दाखला रद्दच राहिला असं तुम्हाला शंभर टक्के रद्द राहील आता तुमच्या म्हणण्यानुसार हे पाऊल तुमच्या गटाकडून त्वरित उचलले जाणार की काही काळ वाट पाहिली जाणार नाही हे सगळ्या गोष्टी आम्ही त्वरित करणार आहोत काळजी करू नका धन्यवाद